जुनी दानवाड येथे जुगार अड्ड्यांचा धुमाकूळ, प्रशासनाचं दुर्लक्ष. शिरोळ तालुक्यातील जुने दानवाड येथील नदी रोड लगत राजपूत यांच्या शेतामध्ये डांबरी रोडला लागून तीन पत्ती जुगार अड्डा जोरात सुरू असल्याची माहिती मिळते. हा अड्डा कोणाच्या आशीर्वादानं एवढ्या उघडपणे चालतोय, याबाबत ग्रामस्थांमध्ये मोठी चर्चा सुरू आहे. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार हा जुगार अड्डा अनेक दिवसांपासून नियमित सुरू आहे. येथे दररोज मोठ्या प्रमाणावर पैशांची उलाढाल होत असून अनेक युवक आणि व्यावसायिक या अड्ड्यावर आकर्षित होत आहेत. प्रशासनाला याची माहिती असूनही कोणतीही ठोस कारवाई न केल्यानं स्थानिकांमध्ये संतापाची भावना आहे. अवैध जुगार अड्ड्यांमुळे गावातील अनेक कुटुंबां संसार उद्ध्वस्त होत आहेत. तरुण पिढी या विघातक मार्गाकडे वळते. अनेकांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागत असून यामुळे चोरी, फसवणूक आणि इतर गैरप्रकार वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रशासन कधी कारवाईबाबत मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या जुगार अड्ड्यावर त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधितांवर कठोर कारवाई करावी, अन्यथा नागरिक आंदोलन छेडण्याच्या तयारीत आहेत.